मालेगावच्या घटनेनं मात्र संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. चिमुकलीवर झालेल्या अत्याचारानंतर त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत. काल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली. त्यावेळेस त्यांनी त्यांचं सांत्वन देखील केलं असून त्यांनी मात्र राज्य शासनाला एक अल्टिमेट दिला आहे. ते म्हणाले की मुख्यमंत्री महोदय, 2 महिन्याच्या आत कायदा करा आणि आरोपीला फाशी द्या, नाहीतर त्याचं एन्काउंटर करा. लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता तर न्याय द्या. न्याय देता येत नसेल तर तुमचे तोंड काळं करा, असं यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले. 2 महिन्याच्या आत न्याय न दिल्यास संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की कायद्यात बदल करा, काही काही करा पण न्याय द्या. येत्या मंगळवारी कॅबिनेट बैठकीमध्ये कायद्यात दुरुस्ती करा, बाल लैंगिक सुधारणा कायद्यात दुरुस्ती करा, पीडितेच्या नावाने कायदा करा, या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा, अशी मोठी मागणी मात्र यावेळी जरांगे पाटील यांनी केली आहे.